काय करा, तुमचं नाव सांगा, काय ते
किशन बाबुराव भाकरे.
द्वाऱ्यामध्ये नाव सांगा.
किशन बाबुराव भाकरे.
अं, राहणार
पैठण. हल्ली मुक्काम पाथरी.
आता सध्या कुठं?
पाथरी.
हां, आता सध्या कुठं जॉब करतात, काय करतात?
पाथरी, नखाते विद्यालय पाथरी.
नखाते विद्यालय पाथरीमध्ये जॉब करते सर.
पाथरी. हम्म.
तर सर, आता हे आपण जे कार्यक्रम केला एवढा, तर हे कार्यक्रम करण्याचं कारण काय?
हम्म.
आता सध्या तर लोक म्हणायला लागलेत की देव नाही, काही नाही, आणि मग तुम्ही कार्यक्रम कसं काय केला?
लोक म्हणते पण आपली श्रद्धा आहे, भावना आहे.
म्हणजे तुम्हाला नेमका चमत्कार काय घडला याच्यामध्ये?
चमत्कार म्हणजे आपण अं, आपली मनोकामना इच्छा पूर्ण होती.
हो, म्हणजे नेमकं काय तुमची इच्छा होती, काय देवाला मागितलं होतं तुम्ही?
देवाला आपण संतती होऊ दे, ऐश्वर होऊ दे, सुख संपत्ती, धन संपत्ती, अडीअडचण.
हा. हा. म्हणजे तुम्ही देवाला समजा अं, मूलबाळ मागितलं, तर समजा आता तुमच्या जे नवस केलता तुम्ही खंडेराया, ते आज नवस पूर्ण झालाय.
हो. हम्म, हम्म. पूर्ण झाला.
आ त्या नवसाचा हा मुलगा समजा, आणि लोक म्हणतात की समजा देव नाही, काय नाही.
हो. देव जर नाही म्हणत असत, हां,
हा.
त्यांच्या तोंडून त्यांना ऐकून ये.
नाही नाही, लोक नाही म्हणत असले तर काय, पण आज इतकं लोक तिथं जातेत, मला जी प्रचलित आहे ते समोर आहे.
मला प्रचिती आली.
हा. तर आपल्याला एवढंच सांगायचंय की समजा समोरच्याला जर आज कोणी समजा समोर तुमचं कदाचित कोणी बघल व्हिडिओ, तर समोरच्याला हेच सांगायचं की बाबा देव आहे, पण त्याची भक्ती करावं लागते.
हम्म. हम्म.
भक्ती केली तर देव पावतोय. आणि नुसतं तोंडानं समजा म्हणलं मला देवा पाव, तर देवा.
हम्म.